नमस्कार. बघा काय मागचं साडेसातीच हटना झाली बघा. आज बघा अंकिता आमची पाक पेकाळली आहे बघा. अंकिताला आज दवाखान्यात न्यायची आहे आणि पूनमला पण डबल जास्त झालंय. डॉक्टर सांगते ते विश्रांती घ्या विश्रांती घ्या, आणि हिथं आलं का काम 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 काम, धनन भांडीन स्वयंपाकन कोण सुद्धा करू लागत नाही ते बघा. इथं काय करायचं, वरचं जरी आम्ही काम केलं तर इथं धुणं भांडी स्वयंपाक ही तिलाच करावं लागतोय. पोरांच्या आंघोळ्या हे सगळं लय म्हणजे लय कुठं डोसक्याला झालाय बघा. पूनमला अजून डबल तसं झालंय, अजून अजून डबल पूनमला आज दवाखान्यात न्यायचं आहे बघा. सकाळ धरणं तिला चक्करन हिन सगळं डोळ्याला अंधार हिन हिन सगळं यायला लागले त्या. मग आता खा म्हणलं जेवायला लागले होळवायचं, खा म्हणलं कोला अर्धी जाऊ दवाखान्यात. मग आता अंकिताला आणि तिला घेऊन जायचं आहे बघा. डॉक्टर म्हणते ते विश्रांती घ्या. आता कसं विश्रांती इथं काम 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 सारखं हा, कोण मदत करू लागणार ना, काय सुद्धा करू लागणार ते, काय करायचं, उलट डोक्याला जास्त टेन्शन. म्हणून आता सासूला केलाय फोन, या म्हणलं आठवडाभर इथं तिला चांगलं बरं होस तर आता दवाखान्यात मी घेऊन चाललोय. आणलं तिकडून जरा सलाईन बिलाईन लावल्या का वायसं बरं वाटलं का ही पण काम करावं लागतंय नाही इलाज करावं लागतंय. म्हणून म्हणलं सासू आता दुसरं कोण येणार आहे आपल्या मदतीला, म्हणून सासूलाच केला फोन, या म्हणलं तुम्ही इथं आठवडाभर म्हणलं बरं वाटोस तर तिला जरा चांगलं, ते आले तर इथं लेकरासनी आंघोळ्या स्वयंपाक इकडं तिकडं तर होईल म्हणलं. दुसरं कोण बोलवणार आहे, कोण येतंय दुसरं सांगा की, इलाज नाही आता. इथं लेकरं आजारी सगळे आजारी, घरात कुठं नाही, लय मानसिक टेन्शन एवढं जे व्हायला लागलं ना, सगळं काम जाग्यावर पडलंय, बाथरूम बांधायचं तर प्लॅस्टर तर करायला राहिलंय, म्हैस आजारी आहे, सगळे कोण संकट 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 ओढून आलं या. चारी बाजून म्हणतीत ना घेराव कसं घालतं तशी कंडिशन झाली या. अक्षरशः ही जीवन मला तरी जीवनच नको वाटायला लागले, कारण आज ह्याला नेलं का उद्या त्याला न्यायला लागतंय, उद्या त्याला न्यायला लागतं, परवा दिवशी दुसऱ्यालाच न्यायला लागतं या. एकटा माणूस कुठं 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 पळाय ह्यांना सारखं. म्हैस आजारी माणसाला हाय झाले झाले ना आजार पिन जनावराला पिन झालं या. कामुळं असं व्हायला लागले काय कळना झालं या. डोकं तर अजिबात हे काय सुद्धा चालना झालं या. विचार नुसतं मनात नाही नाही ते येतात. एक लेकरू बरं होस तर एक लेकरू हे होते. आता अनो पडशील बाई अनुल खाली, लेकरू तर आजारी आहे, बायको तर आजारी आहे, काय करणार. हे आम्ही दोघं करकराय मी ना आबा म्हणून आपल्या घरात चाललंय व्यवस्थित कसं तर.
आणि एकतर तुम्हाला माहिती आहे आता काय ती विषयसुद्धा काढू वाटत नाही मला, कारण माझ्या माझ्या मागचं माझ्या मागं इतकं जे आठायला लागले खरंच बरं का, लय ह्या कन ह्याला त्रासून लय बेकार झाले माझं कंडिशन माझी अशी ही झाली, सांगायची सुद्धा इच्छेच्या पलीकडे झाले, इतकी बेकार कंडिशन झाली आहे. माणसाला मानसिक टेन्शन लय बेकार होते हो.
आणू इकडे.
रोज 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 दवाखान्याला जायचं म्हणल्यानंतर नको वाटते हो हे सगळं. घरात माणूस चांगलं, घरात माणसं आनंदी असते ती, तर सगळं चांगलं वाटतंय. घरातच ही अशी रोज फूस, हे असं आजारी, जनावर आजारी, कशात मन लागते. आज तर दोन तीन पाटर पिन फुगली ती, गच्च अशी झाली ती. डंबरून बसली तर सांगतो ते लांडग्यानं धरलेलं ती एक पाटरू, अजून अजून दोन शेळ्या काय खायना ते बिन कुचमन. माणसाला ही वय लागली, मला जनावरांच्या मागं आठा लागलं या. काय बोलाव आणि काय नाही. घरात शांतता असेल तर सगळं व्यवस्थित ठीक होते. घरात शांतता नसल्यामुळे हे सगळं आटायला लागले बघा. इतकं बेकार टेन्शन आयुष्यात कधी आलं नव्हतं. लय म्हणजे लय बेकार टेन्शन आयुष्यात, भयंकर. ह्याच्या अगोदर एवढं टेन्शन कधीच बघितलं नाही, जन्मल्यापासून एवढं टेन्शन कधी बघितलं नाही. हे आजारी पडते ती ह्यांना नाही टेन्शन, पण मला टेन्शन नाही ह्यांना सारखं इकडं फिरवून आणि तिकडं फिरवून तरी पण फरक नाही. फरक पडला, आजारी पडते सगळी जो फरक पडला म्हणजे जरा बरं वाटतं. गो म्हणजे म्हणते ती ना, गुण आला ना माणसाची मनाची शांती होती. माणसाला गुणच नाही म्हणल्या चार आठ दिवस तेवढ्या पुरतंच हे होते.
चल माझ्या हात कर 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 कर.
विचार नुसतं माझं मनच लागेना. आज सकाळपासून उठल्यापासून ह्या माया लेकीसनी जास्त झाल्यापासून माझं मनच कुठं लागेना कुठं सुद्धा. दवाखान्यात गेलं का हजार आणि दोन हजाराशिवाय मागे येत नाही.
अरे कोडो
आणि आता झाले कशी मेन अडचण पैशाची महत्त्वाची अडचण झाली आहे. होते ते पैसे बाथरूमला आणि दवाखान्याला घालून बसलं. ह्या पोरीच्या गुड्डीच्या दवाखान्याला, अनुच्या दवाखान्याला, पूनमच्या दवाखान्याला जेवढं पैसे होतं काटकसर करून ठेवलेलं तेवढं सगळा खिसा रिकामा झाला आहे. आता मेन पैशाची अडचण आहे, पैसे कोणाकोण तर बघावं लागते तर मग दवाखान्यात जावं लागते, अशी कंडिशन झाली आहे. पैसा असला काय नाही, चला उठा पाटणार दवाखान्यात नेतो म्हणा येते. पण महत्त्वाचं कसं झालंय,
मला म्हणते
खिसा रिकामा झाल्यामुळं विलाज चालना झालाय. कुणा कोण तर उचलूनच घ्यायला लागतात दोन रुपये नाही तर तीन रुपयाला. कोण पैसे देते मागून तर पैसे कोण देते? सब ती म्हणते ना सगळं ढोंग करता येतं पण पैशाचं ढोंग करता येत नाही. तशी कंडिशन झाली आता. पाय पाहुण्याला मागाव पै पाहुणीच गरिबी, त्यांची त्यांना पोट भरायचं मुश्किल आहे. कोणाला मागायचं? आपलं नशीब आपल्यापाशी म्हणायचं आणि दात आपलं दात किरकाटी घालून आपलं बसायचं आपलं. शेवटी पैसा आजचा उद्या काय पण होते, कुणा कोण तर घेऊच तर लागणारच आहे. पैसा आजचा होतोय, माणूस मिळत नाही ना. बघतोय मी आयचं काय गं बाय, जेवली का? हां जेवली का? हो. ह्या काय लेकराचं हे आजारी पडलं, हे आता नीट झाले बघा, हे खेळते पिळते, ह्याचं काय असं टेन्शन नाही. आनंदात फील झाले का रे बापू? काय बसली काय बोलल्या ग? ही लेकरांची बननाची खुर्ची बसायसाठी होती बघा. बसू दे बोलल्या, बसू दे एकाकडं. नाही खुर्ची काढा त्यात नाही, एक एक घ्या, काढा खुर्ची त्यात, दोन खुर्ची एक एक काढा, एक दे बापूला. मग आज आज पूनमची वडील आई येतो म्हणली ती, परवा दिवशी तर गेली ती, तवर आज मी इकडून फोन केला या, नाही म्हणले नाही ते पण फोन केल्या केल्या लगेच लेकीचा तडाय नाही होय म्हणलं नाही. त्यांना म्हणलं काय असेल ते आपलं पसारा बिसारा घरात ठेवा म्हणलं. काय ग बाय काय बसू दे बाय ग, बघा ही बसू देत नाही म्हणली, मला सांगा येते नाव. जा जा. होय त्यांना केलाय फोन, या म्हणले कसले हे परिस्थिती आज येवंच लागते म्हणले त्यांना. मग ती पण म्हण नाही म्हणली नाही, ती येतोच म्हणली ती दोन वाजेपर्यंत. आता दोस्तांना मी आता झालंय पुन्हा जेवण, आता मी आता जातो तिला दवाखान्यात घेऊन. इलाज नाही माझा आता, मला आता गावात पहिल्यांदा कोणाकोणतं पैसे घेऊन लागतात, एक जणा कोण देतं आपल्याला, ती जोडीदार आहे आपलं, त्याला मागितलं का आपलं नाही म्हणत नाही. पण हायच बोजा झाला शेवटी माझ्यावर, आठ रोजानं चार हजार रोज द्यायच लागतात त्याला. चला जातो आता मी घेऊन त्यांना.